पखवाज देता आवाज चलन झंकार ले गुलाबी नटरंग नटरंग नटरंग.
सुस्वागतम, सुस्वागतम. शिवशक्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, प्रेमनगर, राजा कांजूरचा गणेश मानाचा सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहेत. 42 वर्ष अभिमानाची कांजूरच्या राजाची. पाहिलं ना, हे जर असेच चालू राहिले तर आपली येणारी पिढी मोबाईलच्या पूर्णपणे आहारी जायला वेळ लागणार नाही. आजच्या या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात झालेल्या प्रगतीने मानवाची भेट मोबाईलसारख्या एका अशा आधुनिक संसाधनाशी करून दिली आहे, जो आज मानवाच्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य घटक बनला आहे, ज्याच्या विना राहणे जणू अशक्यच. पण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नेहमी वाईटच नाही का? मग तुम्हाला वाटत नसले तरी मोबाईलचे हे एक व्यसन तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांसाठी दारू आणि सिगरेटच्या व्यसनाइतकेच घातक ठरत चालले आहे. सध्याच्या काळात लहान मुलांमध्ये मोबाईलचे व्यसन हे एक गंभीर समस्या बनले आहे. कुणी एकेकाळी कोरोनाच्या काळात ऑनलाईन शिक्षणासाठी वरदान ठरलेला हा मोबाईल आता श्राप ठरत आहे. कोरोनाचे संकट तर आता निघून गेले, परंतु मुलांना लागलेली ही सवय हे आता नवीन संकटच निर्माण झाले आहे, जी त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम ठरत आहे. जसे की छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड करणे, चिंता, नैराश्य अशा मानसिक समस्या अनुभवू शकतात. तसेच डोळे दुखणे, दृष्टी कमजोर होणे, मधुमेह, लठ्ठपणा अशा गंभीर शारीरिक समस्या उद्भवू शकतात. शिवाय मोबाईलच्या अतिवापरामुळे 7 वर्षापर्यंतच्या मुलांमध्ये जाणवत असलेला एक बदलातील प्रकार म्हणजेच ऑटिझम. आता ऑटिझम म्हणजे काय? हाक मारल्यावर प्रतिसाद न देणे, इतर लहान मुलांसारखे न बोलणे, काही शब्द पुन्हा पुन्हा वापरणे. थोडक्यात काय तर ऑटिझम म्हणजे एक अशी परिस्थिती ज्यात मुलांना समाजात राहण्यापेक्षा एकांतात किंवा स्वतःतच गुंतून राहणे सोयीचे वाटते. वास्तविक पाहता मोबाईल हे कनेक्टिव्हिटी प्रदान करतात. संवादापासून ते मनोरंजनापर्यंत या साधनाने जगाशी संवाद साधण्याच्या पद्धतीत क्रांती घडवून आणली आहे. परंतु याच साधनाच्या अतिवापरामुळे आपल्या येणाऱ्या पिढीचा संवाद समाजापासून, कुटुंबापासून आणि त्यांच्या बालपणापासून कुठेतरी हरवत चालला आहे. मग तुम्ही म्हणाल, या गोष्टीला जबाबदार कोण?
तुम्ही, हो हो तुम्हीच. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल कसे? अनेकदा आपली कामे करण्यासाठी अथवा स्वतःचा मोकळा वेळ मिळावा म्हणून पालक स्वतःहून मुलांच्या हातात मोबाईल देतात. प्रत्यक्ष पाहता मोबाईल ही त्यांची गरज नाहीच. आता हेच पहा ना, अगदी लहानपणापासून मुले जेवत नाहीत अथवा रडणे थांबवत नाही म्हणून त्यांच्या हातात मोबाईल दिला जातो आणि तुमची हीच चूक पुढे त्यांना मोबाईलच्या व्यसनाधीन जाण्यास कारणीभूत ठरत आहे. एवढेच काय, तर काही वेळा आपण आपला मोकळा वेळ आपल्या मुलांना न देता आपल्या मोबाईलसोबत घालवणे पसंत करता. परिणामी तुम्हाला मोबाईलमध्ये गुंतलेले पाहून मोबाईल हेच मनोरंजनाचे उत्तम साधन आहे असे मुलांना वाटू लागते. त्यामुळे त्यांचीसुद्धा मोबाईलबद्दलची उत्सुकता वाढते. एखादा बदल घडवायचा असेल तर त्याची सुरुवात स्वतःपासूनच करणे गरजेचे असते. थोडक्यात काय, आई वडील हे मुलांचे आदर्श आणि पहिले गुरु असतात. प्रत्येक वेळी मुलं ही तुमच्याकडे पाहूनच तुमचे अनुकरण करू पाहतात. मग जर ही परिस्थिती बदलायची असेल तर याची सुरुवात आपल्यापासूनच करायला हवी, नाही का? आपल्या मुलांच्या आधी आपण स्वतःमध्येच बदल घडवणे गरजेचे आहे. यासाठी मुलांसमोर शक्यतो मोबाईलचा वापर टाळा. मोकळ्या वेळेत मुलांच्या क्षमतेनुसार घरातील कामात त्यांची मदत घ्या, जेणेकरून ते स्वावलंबी होतील आणि काही व्यावहारिक गोष्टी देखील शिकतील. वास्तविक पाहता आजच्या या काळात मुलांना मोबाईलपासून पूर्णपणे दूर ठेवणे हे कठीणच, परंतु त्यासाठी त्यांना मारहाण करण्याऐवजी त्याचा वापर कुठे आणि किती करावा याची जाणीव त्यांना करून देणे ही आपलीच जबाबदारी आहे. जर आपणच मुलांना मोबाईलची गरज भासू दिली नाही तर त्यांना त्याची सवय लागणार नाही आणि स्वतःच्या मनोरंजनासाठी किंवा प्रत्येक कामासाठी मोबाईलची गरज भासणार नाही. चला तर मग आपल्या मुलांना मोबाईलरूपी असुराच्या आहारी जाण्यापासून वाचवूयात. ओसाड पडलेली ती मैदाने पुन्हा गजबजवूयात. शांत पडलेले ते चेहरे पुन्हा हास्याने खुलवूयात. घरात संपत चाललेला पालक आणि मुलांमधील तो संवाद पुन्हा बहरून आणूया. आपल्या घराचे घरपण आणि आपल्या मुलांचे बालपण जपूयात. हे गणराया, तंत्रज्ञानाच्या या आधुनिक युगात मोबाईलसारख्या मानवी जीवनाचा अविभाज्य भाग बनलेल्या संसाधनाचा अतिरेक टाळण्याची आणि त्याचा सदुपयोग करण्याची सद्बुद्धी आम्हाला दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि.
चालला सदा रे मथुरेचं दान पाहू दे. सोडूनी नाळ काळजाशी जोड घुंगराशी पावलात प्राण येऊ दे. सोडूनी गोकुळास बारे चालला सदा रे मथुरेचं दान पाहू दे. सोडूनी नाळ काळजाशी जोड घुंगराशी पावलात प्राण येऊ दे. सोडूनी.